आता 2 महिन्यापासून ऐका तुम्ही, दुसरं कुठलाच योजना नाही, एकच आहे, लाडकी बहीण, लाडकी बहीण. तुम्हाला फोन येते का नाही? अमुक अमुक आमदार साहेबाच्या ऑफिसमधून बोलतोय, तुम्हाला लाडक्या बहिणीचे 1500 मिळाले का? फोनमधून जर जोडा फेकून हाणायची सोय असती तर तुम्ही तिथून फेकून आणला असता बक्क दिशी. का हो? अरे नालायका, 11,000 रुपये क्विंटलनं इकणं जाणार सोयाबीन केंद्र सरकारच्या तुमच्या धोरणामुळं आज 4,000 रुपयानं 3,500 रुपयाने विकायची पाळी आली आमची. एका एका क्विंटलला 8-8 हजार रुपयाचं नुकसान शेतकऱ्याचं झालंय. एका क्विंटलला. बारक्यातला बारका शेतकरी दाजी घेतला तर त्या दाजीचं 75,000 ते 80,000 रुपयाचं नुकसान झालंय. उघड उघड दाजीचं हाणला 80,000 आणि बहिणीला 1,500 दिलं म्हणून फोन करतोय. जोडा हाणावा का रुमना हाणावं, काय हाणावं यांना? ही अवस्था सोयाबीनच्या शेतकऱ्याची. दुधाची तीच परिस्थिती आहे. काय धोरण आहे शेतकऱ्या सरकारचं? मला तुम्हाला विचारायचंय, आज कृषी मंत्री शरद पवार साहेब 2009 ला कृषी मंत्री असताना 72,000 कोटी रुपयामध्ये देशातल्या सगळ्या शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं होतं का नाही बांधवानो? 72,000 कोटीचं कर्ज माफ केलं. आता ह्या भाईवर बहिणो 10 वर्ष झालं, अजून पुढचं 5 आहे. कोण केलं का रुपया माफ केलं का? कुणाचं केलंय माफ केलंय की? 16 लाख कोटीचं कर्ज माफ केलंय, 16 लाख. आता 72,000 कोटीत जर एकदा कर्ज माफ होत असतं देशातल्या शेतकऱ्याचं, तर 16 लाख कोटीमध्ये 22 वेळेस देशातल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं असतं, 22 वेळेस. पण एकदा सुद्धा केलं नाही. कर्ज माफ केलं कुणाचं? गुजरात मधल्या उद्योगपतींचं. ही वस्तुस्थिती आहे. आणि उठून येते ती लाडकी बहीण.